जर सतोबाला रस्ता नाही झाला तर मी आयुष्यात कुठले इलेक्शन लढणार हे आमच्या समोर सांगितलं आम्ही सगळे एकत्र काँग्रेस होतो आज आता त्या सतोबाचा पुजारी सतोबाच्या रूपाने बोललाय ज्यांनी सतोबाला फसवले त्याला आता सतोबा माफ करणार नाही सतोबा नक्की त्यांना त्यांची जागा दाखवेल आणि यावेळी परिवर्तन अटळ आहे काही जर झालं तर परिवर्तन अटळ आहे या बिदाल गटातील आज सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती मला माहिती आहे येणारे इलेक्शन हे मी लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे या इलेक्शन प्रक्रियेमध्ये जिंकण्याच्या दृष्टीनं लढण्याच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा फॅक्टर ठरणार आहे आदरणीय पवारसाहेबांच्या पक्षाचं चिन्ह जे तुतारी चिन्ह आहे आणि या संदर्भामध्ये मी पक्षाचा अधिकृत फॉर्म भरलाय आदरणीय पवारसाहेबांना तीन चार वेळा सगळ्या मानखटाव तालुक्यातल्या कार्यकर्ते असं भेटून मला उमेदवारी द्यावी आणि मी सक्षमपणे कसं लढू शकतो आणि कसा जिंकू शकतो याचा पूर्ण आढावा दिलेला आहे आणि आदरणीय पवार साहेबांकडे सगळा आढावा आहे त्यांचा स्वतःचा सर्वे या मतदारसंघाची खड्यान खड्या त्यांना माहितीये आणि त्यांच्या मनामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हावं हो भावना आणि त्यामुळे मला माहिती आहे की एक जिंकणारा उमेदवार तरुण चारा या सगळ्याचे निकष ठेवून किंबहुना मागच्या कालखंडामध्ये त्यांनी एवढ्या वेळ थांबा पुढच्या वेळी आम्ही तुमचा विचार करून जे काही सांगितलं होतं या सगळ्याचा विचार करून पवार साहेब मला नक्की उमेदवार देतील आणि तुतारीच्या चिन्हावरती मी नक्की विजय होईल आणि माझ्या या सगळ्या जमलेल्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती नक्की गुलाल पडेल आता मला या घटके होत असताना पाणी प्रश्नाचा मुद्दा कार्यकर्त्यांनी तुमच्यामुळे मांडला की उत्तरमान मधली अजूनही पाणी पोहोचलं नाही अगदी तोंडल्यापासून असेल तो कारकिल पर्यंत पाणी प्रश्नाची अनेकदा इथे चर्चा झाली तुमचं काय विजन असणार आहे सा। शंभर टक्के आपण बघताय या लोकप्रतिनिधी या पाण्याच्या प्रश्नावर हो सगळे इलेक्शन लढले आल्यापासून पण आज सुद्धा आपण बघतोय हा जो सगळा भाग आहे बत्तीस गाव आहे जी मधली ही सगळी गावं पाण्यापासून वंचित आहेत आणि या गावातल्या लोकांना नेहमीच स्वप्न दाखवायचं काम केलं आता इलेक्शन आलं आता बघा आचारसंहिता लागायचं आधी चार आठ दिवसात आणखी काहीतरी नाटक केलं जाईल नाटकं करायची आणि मतं घ्यायची याच्याशिवाय काही केलं नाही तुम्ही म्हणाल की अनिल देसाई तुमचं काय विजन आहे आता प्रश्न तुम्ही विचारला आपल्याला आठवत असेल मी दोन हजार तीन सालामध्ये जो असाच भाग आहे उत्तर मान जसा आहे तसं मान तालुक्यातली एक सोळा गाव होती जी पाण्यापासून पूर्ण वंचित आणि साधारण समुद्र सपाटीवर फार उंचाव असणारा जो भाग होता की जो या बिजवडीपेक्षा उंच असणारा भाग आहे जो विरळी आहे माझं वरकुटे मलोडी गाव आहे या गावातल्या सोळा गावातल्याच लोकांना मी सोळा दिवस रस्त्यावरती घेऊन बसलो शेवटी सरकार हे कुठल्या असूया गेंड्याच्या कातडीत असते आई सुद्धा रडल्याशिवाय पाजत नाही आत्ताचे लोकप्रतिनिधी सरकारचं गोडवं गायच्या दृष्टीनं काम करत ते फक्त सरकार कसं चांगलं आहे पंतप्रधान काय करणार आहे पंतप्रधान येणार आहेत आणखी कोण येणार आहे एवढं लोकांना दिशाभूल करतायत आणि पाण्याचं फक्त बोगच भूमिपूजन करायचं पूजन करायचं ही भूमिका त्यांची आहे अनिल देसाईला माहिती की या भागाला पाणी आल्याशिवाय या भागातल्या लोकांचं कल्याण होऊ शकत नाही आणि मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे पाणी उचलून वर टाकलं पाहिजे जे, जे वरच्या भागामध्ये आता जे पाणी आलंय हे पाणी उचलून वरच्या भागामध्ये टाकून वारोगडापासून वरच्या भागात ग्रॅव्हिटीनं पाणी जर दिलं तर लोक खुश होणार जी पहिली योजना होती पर पर की जादववाडीच्या तळ्यात पाणी सोडायचं तिथनं पुढं ग्रॅव्हिटी नाही हे पाणी पूर्ण कारकिल पण परिसरात न्यायचं ते पाण्याची योजना करण्यासाठी अनिल देसाई कटिबद्ध आहे त्यासाठी जे जे करायला पाहिजे ते प्रामाणिकपणे प्रयत्न करेल खोटं आश्वासन दाखवणार नाही खोटं चित्र आभासी चित्र लोकांसमोर उभा करणार नाही आत्ताच जे काही चित्र आहे हे सगळं आभासी चित्र आहे त्यातलं वास्तव काय नाही हे मतदानासाठी लाडकी बहिणी सरकार मतदारसंघातला बत्तीस गावातला लाडका हो पाण्याचा लाडका हो यासाठी काही काही जे आश्वासन द्यायचे ते चालू आहे खरं यातलं काही नाही अनेकदा ते म्हणले की मी विधानसभा लढवणार नाही बांधावर पाणी इथं होईल असं त्यांनी आश्वासन दिले याबद्दल काय नाही जे बोलले ते आता त्यांनी पाळावं आणि जर त्यांनी नाही पाळलं तर यावेळी जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही यावेळी परिवर्तनाची फार मोठी लाट आहे आपण बघताय या मानखा विधानसभा मतदारसंघात गावागावात त्यांच्याबद्दल अत्यंत निगेटिव्ह लाट आहे लोकांच्या मनामध्ये फार रोष आहे तुम्ही पण चॅनल चॅनलवाले जे आहेत ते वेगवेगळ्या वेग बाईट घेते तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदा पंधरा वर्षामध्ये महिला त्वषने बोलत आहेत महिला सांगतात की आमच्या नवऱ्यांचं वाटोळ झालं एखादी महिला भगिनी बोलते माझं स्वतःचं काही मला उद्योगधंदा नाही एखादी भगिनी बोलते माझ्या तरुणाचं माझ्या मुलाचं वाटोळं केलं की के एखादा एखादा बांधव बोलतोय की माझ्या मेलेल्या भावाच्या नावा पैसे काढले इतकी वाईट सतोबाचा पुजारी सुद्धा वाईट पद्धतीने बोलतोय एक लक्षात त्यावेळेस सतोबाला मला आठवतो आम्ही काँग्रेसमध्ये होतो मी कुकडवाड गट लढला आणि त्यांनी अंधळी गट लढला त्यावेळी आम्ही पृथ्वीराज चव्हाण साहेब आले होते मलवडी सभेत आणि त्यावेळी त्यांनी सपथ घेतलं होतं की बाबा जर सतोबाला रस्ता नाही झाला तर मी आयुष्यात कुठले इलेक्शन लढणार हे आमच्यासमोर सांगितलं आम्ही सगळे एकत्र काँग्रेस होतो आज आता त्या सतोबाचा पुजारी सतोबाच्या रूपाने बोललाय ज्यांनी सतोबाला फसवलंय त्याला आता सतोबा माफ करणार नाही सतोबा नक्की त्यांना त्यांची जागा दाखवेल आणि यावेळी परिवर्तन आटळ आहे काही जर झालं तर परिवर्त परिवर्त परिवर्तन परिवर्तनाच्या आठवड परिवर्तनाचा फायदा नक्की जनता आम्हा सगळ्यांना करून जिल्हा बँकेच्या माध्यमातून सरकार त्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देण्याचं काम केलं त्याबद्दल काय सांगतात आता सुद्धा आता सुद्धा तुम्ही माझ्यानंतर इथं बाईट घ्या छप्पन्न लाभार्थी इथं मला भेटले तरी मला शहाऐंशी लाभार्थी सॉरी माझा आकडा चुकला शहाऐंशी लाभार्थी असे आहेत की त्यांचे संसार उभा करायचं काम नुसता नुसतं अन्नसे पटेल नाही जे मागासवर्गीय वसंतराव नाईक भटकेक्त महामंडळ आहे त्याच्या समजा तो बसल वसंतराव नाईक एटी समाज धनगर समाज आहे वंजारी समाज त्यांना मग फायदा मिळतो जे ओबीसी महामंडळ आहे त्यातले ओबीसी महाडाचे आहेत जे इतर समाजातले मागासवर्गीय त्यांना लोकशाही अन्ना बे महामंडळ आहे या सगळ्या महाडाच्या योजना जिल्हा बँकेत राबवतो आणि हजारो तरुणांच्या हाताला काम आणि डोक्याला चांगला विचार द्यायचा मी काम करतोय आणि मी हे प्रामाणिकपणे आयुष्याच्या शेवटपर्यंत करत राहतो जाए। जाए। हा मेळावा पार पडत असताना तुमच्या मेळावा मध्ये अगदी सर्वसामान्य सामान्य कार्यकर्ते होते त्याच्या मध्ये राजकीय पुढारी कमी होते मात्र सर्व सामान्य माणसं तुमच्या सोबत आहेत काय शंभर टक्के गोरगरीब जनता यावेळी माझ्याबरोबर आहे मला खात्री आहे यावेळी मान खटाव हो तालुक्यातल्या पंच्याण्णव टक्के गावांमध्ये मी जाऊन आलो आणि गरीब माणसाच्या चेहऱ्यावर मला विश्वास असतो गरीब माणूस मला सांगतो की अनिल देसाई तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि मला यावेळी गरीब माणूस जिंकवणार आहे गोर गरीब माणसांच्या विश्वासावरती त्यांच्या चेहऱ्यातल्या आशिवादावरती मी इलेक्शन लढतोय आणि जिंकणार पण आहे आणि मला पूर्ण खात्री आहे या सर्वसामान्य माणसांच्या जोरावरती या मानकटावर परिवर्तन होईल आणि मी आमदार